स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांना एकमेकांशी जोडण्याचं डॉकिंग यशस्वी. हे तंत्रज्ञान विकसित करणारा भारत ठरला जगातला चौथा देश. श्रीहरिकोटा इथे इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरं लॉन्चपॅड उभारायला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग लागू करायलाही मंत्रिमंडळाची मंजुरी. 2026 पासून शिफारसी लागू होणार. भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे राष्ट्राध्यक्ष थर्मन षण्मुगरत्नम यांचं राष्ट्रपती भवनात औपचारिक स्वागत. भारताच्या विकास प्रवासात सिंगापूर भारतासोबत सदैव असल्याची दिली ग्वाही. नवोन्मेष आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठीच्या स्टार्टअप इंडिया उपक्रमाला 9 वर्ष पूर्ण. 1,59,000हून अधिक स्टार्टअपसह भारतात जगातली तिसरी सर्वात मोठी स्टार्टअप व्यवस्था. स्टार्टअप इंडिया उपक्रम हा तरुणाईच्या सक्षमीकरणाचा एक सशक्त मार्ग. स्टार्टअप संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी नेहमीच केंद्र सरकारचा सक्रिय पाठिंबा राहणार, पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्टार्टअपसाठी सिडबीकडून 200 कोटी रुपयांची तरतूद. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा मसुदा तयार केल्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची माहिती. इस्रायल आणि हमासमधील सुरू असलेला संघर्ष समाप्त होण्याच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल. युद्धबंदी आणि ओलिसांसंदर्भातल्या करारावर सहमती. येत्या रविवारपासून अंमलबजावणी. आणि घरात घुसलेल्या अज्ञात व्यक्तीनं केलेल्या हल्ल्यात अभिनेता सैफ अली खान जखमी, प्रकृती स्थिर.